जून महिन्यात शाळांना सुरुवात होते. बहुतांश त्याच शाळेत पुन्हा जात असतात, पण अनेकांसाठी शाळेचा पहिला दिवस असतो. काही विद्यार्थ्यांसाठी शाळा हा कंटाळवाणा विषय असतो. मग शाळेत जाण्यासाठी ते कंटाळा करतात. शाळेची वेळ झाली की काही विद्यार्थ्यांच्या पोटात दुखू लागतं. शाळेच्या गेटच्या आतही असताना अनेकांना जायचं नसतं. मुलांना शाळेत सोडताना पालकांची चांगलीच कसरत होते. तर या उलट काहींना शाळा जीवापाड आवडते. शाळेत कधी जातोय असं विद्यार्थ्यांना वाटतं. म्हणून पालक असाल तर तुम्हीसुद्धा तुमचं पाल्य यापैकी एकात फिट बसत असल्यास तुम्हीसुद्धा पाहिले असेल. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगला चर्चेचा विषय बनलेला आहे. नक्की या व्हिडिओमध्ये काय आहे हे जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये शाळा सुटलेली दिसते. पालक आपल्या मुलांना घेण्यासाठी शाळेच्या गेटवर उभे आहेत. शाळेची घंटा वाजली आणि एक एक मूल बाहेर येऊन आपल्या पालकांना भेटतंय आणि घरचा रस्ता पकडतंय. पण रुवीच्या बाबतीत या उलट घडतंय. घरी जाण्याऐवजी पुन्हा शाळेत जाण्यासाठी रुवी रडते आहे. तिथे शाळेत जायचे नाही म्हणून बाकीची मुलं रडत होती आणि माझी मुलगी स्कूल सुटले तरी तिला स्कूलला जायचं होतं, अशी कॅप्शन रुवीच्या पालकांनी व्हिडिओवर लिहिले. तर या व्हिडिओवरती अनेक जण मजेशीर प्रतिक्रियासुद्धा देत आहेत. मॅडम आईपेक्षा जास्त लाड करणारे भेटली असे वाटायला लागले आहे, अशी मिश्किल कमेंट एकाने केली. 90च्या मुलांना अर्धी शाळा घरी घ्यायला यायची आणि उचलून घेऊन जायची, अशी प्रतिक्रिया एकाने दिलेली आहे. पुढे जाऊन ही मुलगी IAS IPS होणार, अशी प्रतिक्रियासुद्धा अनेक युजरने दिलेली आहे. काहींनी ही शिक्षिका क्लास घेईल असं वाटतं, शिस्त म्हणजे शिस्त, अशी प्रतिक्रिया एकाने लिहिलेली आहे. घरी एवढा त्रास का देता तुम्ही, आई वडिलांच्या वादाला कंटाळलं असेल बाळ, अशी मिश्किल प्रतिक्रिया एकाने दिलेली आहे. तर मागच्या आठवड्याभरात या व्हिडिओवर हजारो लाईक्स आणि कमेंटचा पाऊस पडला आहे. तर.